मंडळी, सीट भेटलेली आमका बस. बघा बघा. तर नमस्कार मंडळी, मी Omkar Amberkar तुमचं पुन्हा एकदा खूप दिवसानंतर स्वागत करतोय माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज तारीख आहे 19 जानेवारी आणि आज मी चाललो आहे गावी. माझ्यासोबत अजून माझे भाऊ पण आहेत. तर कालच माझे आई पप्पा गेले गावाला, तर आज आम्ही चाललो आहे. बहीण आहे घरात, ती नाही येत आहे कारण की तिला कामावरती सुट्टी नाही भेटत आहे म्हणून ती येत नाही. तर आम्ही आज चाललो. मी राहतो पनवेलला आणि भावाला बोललो आपण पनवेललाच बसू, तर भाव बोलतोय गर्दी भेटेल पनवेलला, आपण CSTला जाऊया. त्यासाठी मी आता चाललो आहे CSTला, कारण की भाव गेला एक्झाम द्यायला आणि दोन भाव कामावरती आहेत. तर पुढे जाऊन सीटसाठी नंबर वगैरे लावायला लागतो, त्यात बघू सीट वगैरे भेटते काय बसायला, नाही तर आहे उभं राहून जायला लागेल. बघू आता पुढे कसं काय होतं आहे ते. घरात बहीण आहे, तिला बाय बाय करूया आणि मग निघूया CSTला जायला. चला तर मंडळी, मी निघालो आता, बिल्डिंग खाली येईल, बहिणीक बाय करून चाललंय आता. बघूया रिक्षा किंवा बस बघूया आणि डायरेक्ट पनवेल स्टेशनवरून CST 1 तास, सॉरी 1.5 तास लागता. चला मग. तर मंडळी, बस इलेली आहे पुढे, बघूया भेटता काय. चला तर मग जाऊया. बघा मंडळी बस. तर मंडळी, हे आहे पनवेल स्टेशन. आता आपण जाऊया तिकीट काउंटरच्या इथे, तिकीट काढूया आणि मग जाऊया CSTला. चला तर मग. तर मंडळी, आता आलो आहे आपण वडाळा स्टेशनला. मंडळी, आता आपण पोचलो CST स्टेशनला, म्हणजे आता पोचू थोड्या वेळात. तर पुढे बघूया आपण. चला. पोचलो आपण आता CST स्टेशनला. आहे बघा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. चला तर मग बघूया पुढे.
तर मंडळी, या हा CSTचा तिकीट काउंटर बघू शकता, एक नंबर बांधकाम केलेला. चला, आपण पुढे भेटूया.
मंडळी, मी इलोय CST का. इकडे अजून काय माका काय कळतच नाही या, म्हणजे लाईन वगैरे खंय लावची काय. तर बघता आता, भावाक फोन केला होतोय, तो सांगता माका तसं मी करतोय. तर बघूया, पूर्ण इकडे काम चालू आहे. बघता आता कोणाक तरी विचारून मग कसं जातंय. बॅगे पण एवढे जड आहेत ना, वैताग इलो. चला तर मग बघूया पुढे. तर मंडळी, दोन भाव फक्त इलेत अजून, अजून तीन जण येऊचे आहेत. तर आता कधी येतात काय माहीत. इकडे वेगळीच गाडी लागलेली आहे. तर मंडळी, इकडे बघा, पाण्याची बॉटल घेऊन गेला भाव आणि मी. आम्ही आता तिघे दिला, अजून तीन जण येऊचे बाकी आहेत. ते आता कधी येतात बघूया. हे बघा, लाईव्ह मॅच बघता, गावी टुर्नामेंट चालू आहे. फायनल चालू आहे, लास्ट दिवस. बघूया आता फायनल कोण मारता. चला तर मग भेटूया नंतर.
आम्ही बसताना विसरत जरा.
इलो, चावीवालो इलो.
हॅलो, तुझी तिकीट काढला.
तिकडनं तिकडनं येतात.
आम्हाला IT लावून देते का?
अरे, तुझी तिकीट काढून.
तर मंडळी, या ठाणा स्टेशन.
तर मंडळी, आता पोचलो 6 तासानंतर रत्नागिरी. तर आता बघता जाता. हा बॅग येत माझ्या बॅगेत आत्ता काढून काय करणार? आम्ही जाते पुढे.
बघा मंडळी, रत्नागिरी स्टेशन किती भारी केलेला, एक नंबर दिसता. बाहेर ना पण तुमका दाखवतोय, चला. माझा भाऊ म्हणतो इकडे पण दाखव जरा. इकडे बघा, पूर्ण गार्डनच बनवून टाकलेला. या बघा, इकडे लिहिलेला welcome to Ratnagiri. तुमका बाहेर पण दाखवत आहे, पूर्ण एअरपोर्टच वाटता. या बघा.
खतरनाक बांधला नाही ना? गौरव शेठ, किती दिवसांनी इलं गावी? किती दिवसांनी इलं?
15 दिवसानंतर.
मज्जा आहे तुझी. चालत मग आता बघूया काय भेटता.
फोटो काढून करतोस.
तर म्हणजे 6 तासानंतर पोचला रत्नागिरी. आता हा बघा रत्नागिरी स्टेशन. तर आता पेपर गाडी म्हणजे ST वगैरे आता काय भेटत तर बघता अर्धवट जाऊन मग पुन्हा तरी बोलू खावा. चला तर मग बघूया पुढे. हे भरपूर चालायला लागतं ना.
तिकडे पेट्रोल पंपावर, पेट्रोल पंपावर गाडी असते.
मग इकडे पांडो.
चला घरी, चला घरी.
याच्या पुढे काय बघतो जरा.
मंडळी इकडे बघा, परेश, गौरव, निखिल एका बाईकवरती आहेत आणि मी, माझा भाव आणि राहुल एका बाईकवर. म्हणजे आम्ही ट्रिपल ट्रिपल सीट चाललो घरी. बघूया मग आपला पुढचा प्रवास कसा होता तो. चला तर मग.
कुत्र एकच आहे तो बघ. आहे तो इथं बघ, मधलं तो. नाही, तो बघ गेलो मध्ये तो.
तर मंडळी आता हे दांडे ब्रिज तुमका दाखवत आहे. चला तर मग भेटूया पुढे. शुभ सकाळ मंडळी, आपण आता थोड्याच वेळात पोहोचू आपल्या घरी. चला तर मग बघूया पुढे. तर मंडळी आता मी पोचले वाडीवर. मग आता डायरेक्ट फ्रेश वगैरे झाल्यावरतीच भेटूया. चला तर मग.
तर नमस्कार मंडळी, तर आम्ही पोचलो सकाळी, तरी 8च्या नंतर पोचलो घरी. घरी पोचल्यावर तुम्ही काही शूट नाही केलं आहे, कारण की सकाळीच पोचला, मग काळोख पण होतो, म्हणून गाडीतून पण येतो काय शूट नाही केलं आहे.
तर मंडळी आता आम्ही चाललो देवीच्या मंदिराचा आडा आणू. तर आडा म्हणजे काय या गावातल्या माणसांना लगेच समजत व्हिडिओ बघितल्यावर. तर मंडळी त्या कशा प्रकारे आणतात ते आम्ही तुमका दाखवणार आहे. चला तर मग बघूया पुढे.
तुमका आता पुढे दाखवेन कसा काय तर. हे बघा इकडे शुभम आंबेरकर आणि मयुरेश आंबेरकर, दोन्ही भाव आहेत माझे. तर मग बघूया पुढे कसं काय होतं आता. आणि तुमका मग सांगितलं होतं की गावी कशा जातं आहे, तर आमच्या गावी उद्या जत्रा, त्यासाठीच मी इलं गावी. तर तुमका पुढे पुढे आता दाखवेन. चला.
डायरेक्ट कनेक्ट होता.
होय, डायरेक्ट ब्लूटूथ का बंद नाही ना गेलं? हा, चालू जा.
तर मंडळी, गेल्या वर्षी पण इकडेच होता देवीच्या मंदिराचा आडा, तर या वर्षी पण इकडेच आहे. चला तर मग बघूया. तर इकडे बुंदीचे लाडू वाटतात.
हा जो कर.
हे बघा.
ते खाल्लं खाऊ नको. एका अर्ध
तर मंडळी, इकडे चाय पण इलेली आहे. हे बघा कसे सगळे पितात. तर मंडळी, आता आडा तोडून झालेला, तर कसं वडतात का बघा. तर पडाल बघा खाली. का बघा, इला इला इला. तर मंडळी, आडा तोडून झालेला आणि आता आता कशा प्रकारे घेऊन जातात तर आम्ही तुमका दाखवतोय. चला तर मग बघूया पुढे. तर मंडळी, या हा देवीच्या मंदिराचा आडा. आता बघा कसा नेतात आणि मग आपण भेटूया पुढे. तर मंडळी, आम्ही देवीच्या मंदिराचा आडा घेऊन बाहेर इलाव आणि या आडा ज्या गावातून आम्ही घेऊन जातो त्याच गावातली महिला येऊन आड्याची पूजा करतात आणि मग आम्ही त्या आडा घेऊन आमच्या वाडीवर जातो. चला तर मग बघूया पुढे.
तर आता आड्याची पूजा झालेली आहे आणि आता आडा घेऊन चालले आहेत वाडीवर, म्हणजे गावात. चला तर मग बघूया पुढे. तर मंडळी, आड्याक आता बांबू बांधून घेतात, कारण की खांद्यावर घेऊन जरा बरा पडता. तर बांधून झाला की मग ढोल ताशा वाजवीत आडा वाडीवर घेऊन जातील. चला तर मग बघूया पुढे.
ह्यांका काय कामा नाही होत. हे बघा, ते खांदो लावतो सोडून हय येऊन बसलेले होत. काय रे सागर गुरव.
तर आता निघाले आडा घेऊन वाडीवर. 1 किलोमीटर तरी आता चलोचा. तर चला तर मग जाऊया पुढे. आता मध्येच थांबणार नाही, आता डायरेक्ट वाडीवर जाणार पटापट चलत. तर बघा सगळे कसे पटापट चलतात. चला तर मग आपण पण जाऊया पुढे. तर आडा खूप जड असता, जड असल्यामुळे सगळ्यांची हालत पण लय बेकार होता. पण या आडा मध्येच न ठेवता डायरेक्ट वाडीवर घेऊन जातात. मग वाडीवर नेल्यावर आड्याची पूजा करतात, मग सगळेजण पाया पडून घेतात. तर मग आपण बघूया पुढे, चला.
लय बेकार.
तर मंडळी, आता थोड्याच वेळात पोहोचू कात्रादेवी वाडीवर. समोर तुमका दिसतच असत कात्रादेवी वाडी. आता या आडा वाडीवर ठेवतील आणि मग त्या आड्याची पूजा करून सगळे पाया पडून घेतील. तर मग बघूया पुढे, चला. तर मंडळी, या आडा आता रात्री जेवण 9-10 वाजता देवीच्या जत्रेत घेऊन जातील आणि मंदिरावरती ठेवतील. तर आपण शूट करू भेटला तर करीन शूट, कारण की काळोखातनं रात्री घेऊन जातात. आता या आडा हेच ठेवून आम्ही जाणार घरी. चला तर मग घरी गेल्यावर भेटूया.
आडा घेऊन येतो, आडा घेऊन.
मी इले आता घरी.
उद्या साफसफाई चालू हा. आणि इकडे बघा बाई, पप्पा कधी येलो? मावशी, पप्पा. तर म्हणजे आताची लाव आडा घेऊन. आणि इकडे बघा, बिचारो चप्पल धुवता.
झाडू द्या माका.
ही माझी वहिनी.
हाय.
इकडे भावा आणि अण्णा.
किती टाकू बघा. ही आमची जत्रेची तयारी.
बाहेर साफसफाई चालू हा, तुमका दाखवत आहे. चला, काय गे काय? ए इकडे ये. अय्ये हा करू नको.
ये लवकर ये. ये.
हे बघा श्रवण, ये पुढे ये. धर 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 धर. बघ. आणि इकडे माझ्या आईस, आईस म्हणजे आई. काय करतात एकाच माहीत नाही. माझे पप्पा इकडे, गणपतांना, मामी.
बाबू, बाबूक दाखव आमच्या रे. बाबूक दाखव रे.
बाबू काय?
बाबू झोपलेलो हा बाबू. बाबू झोपलेलो दाखव.
बाबू झोपलो.
पप्प्याचा बाबू.
भाव बघा इकडे जावळी पाडता सुकलेली, वडता पण काय तुटत नाही हा. अरे इली इली इली, अरे बापरे.
चला तर मग आता ब्लॉग इथंच संपवतो. आणि बघा आई
चहा करते.
चाय बनवतात चाय. मी माका तुका बोलतोय आणि आहेस बघा आणि भाव. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला मग बाय बाय.
तर मंडळी, या हा जत्रेतील देवीचं मंदिर. हे बघा, आता आडा मंदिरावर ठेवतात. तर या मी थोडाफार शूट केलंय म्हणून तुमका पण दाखवत आहे. तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.